नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर विशेष पहिलगाव मधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पहिला वार केला पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर मधील दहशतवाद्यांच्या ठिकाणांना लष्कराने उद्ध्वस्त केलं भारतीय लष्कराने मध्यरात्री यशस्वीपणे ऑपरेशन सिंदूर पूर्ण केलं भारताने केलेल्या या कारवाईचे सुप्रिया सुळे यांनी अभिनंदन केले तुम्ही जर भारत सरकारचे स्टेटमेंट पाहिलं तर ते वास्तव आहेत ते वास्तव अगदी मोजक्या शब्दात सरकारने मांडले सुप्रिया सुळे यांनी आवाहन केलंय की भारत सरकारचा हिंदी आणि इंग्रजी मधील स्टेटमेंट प्रत्येकाने वाचावा तुम्हाला अभिमान वाटेल शांततेच्या मार्गाने आणि महात्मा गांधींच्या मार्गाने देश चालतो हा जो हल्ला झाला आहे हा दहशतवादी विरोधी आहे हा कोणत्याही व्यक्ती विरोधात नाही असंही त्या यावेळेस म्हणाले आहेत लोकसंधेसाठी पुणे जिल्हा प्रमुख मुथा पुणे मी जर भारत सरकारचं स्टेटमेंट पाहिलं असेल आता ते एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल इट्स अ आउटस्टँडिंगली ड्राफ्टेड स्टेटमेंट ऑफ द रियालिटी जे वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे आमचे पर्यटक तिथे गेले होते त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे त्याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे पण ते खूप मेजर्ड तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरलेत इट इज अ व्हेरी फोकस्ड अटॅक इट्स अ व्हेरी मेजर्ड अटॅक आणि इट्स नॉट अ रिटॅलिएशन अँड इट्स नॉट एस्केलेटिंग म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही तुम्ही तो स्टेटमेंट माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधलं आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही त्याबद्दल मी ए आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी म्हणते ती आठ ते दहा कॅम्प्स जे आहेत ते उद्धवस्त के देखील केलेले आहेत इंडियन आर्मीनी दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे या हल्ल्यात आम्ही मुख्यमंत्री होते त्यांच्या कुठं माध्यमांनी संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा देखील त्यांनी एक समाधान व्यक्त केलं सरकारच्या मार्फत आणि असे ऑपरेशन्स कंटिन्यू राहावे कुठल्या एका मर्यादित घटनेपुरत राहणे असं त्यांची इच्छा आहे मला असं वाटतं ज्यांच्या घरात दुर्दैवी गोष्ट झाली ज्या हल्ल्यामध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं त्यांची त्यांच्या आयुष्यात दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही त्यांचा आनंद होतो पण ह्या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही ही दहशतवादाच्या विरोधात आहे हा भारताचा स्टँड युनायटेड नेशन्स मध्ये वारंवार भारताने मानलेला आता नाव काय द्यायचं त्या मिशनला आहात इथल्या सरकारचा प्रश्न असत काय म्हणजे का अनेक महिलांच्या समोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं सगळे चित्र आपण बघितलं अनेक महिलांचे स्टेटमेंट घेतलं त्यामुळे सिंदूर नाव देण्यात आले लोगो पण इंडियन आर्मी न तसाच दिलाय इंडियन आर्मी जे करते त्याचं मी मनापासून मी स्वागतच करत राहील कारण का इंडियन आर्मी एअर आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्वान ह्या राज्यातली आणि देशातली मुलंमुली आहे त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत त्यांचं कुटुंबही करतं त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि हो अर्थातच म्हणजे कुठलाही युद्ध असेल जे भारतामध्ये लढलोय आपण सगळे म्हणजे आपल्या अनेक दशकांचा इतिहास आहे युद्धांचा म्हणजे पंडितजींच्या काळात झालेल्या असतील इंदिराजींच्या काळात झाले असतील अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि आता ही राजकीय विषय नाही आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही की आम्ही भारताबरोबर आपण भारतीय पहिले आहोत पहिला भारत त्याच्यानंतर राज्य त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब इंडियन आ... जे आर्मीकडनं जे लष्कराकडनं प्रेस घेतली गेली ना त्यात ज्या ज्या ठिकाणी आपण दहशतवाद हल्ले केले त्या ऑफिसर्सनी के त्या ना त्याचा रिलेट दिला जसं की आ, एक आ, जो कॅम्प उडवण्यात तिथं डेविड हेडली आणि कसाबची ट्रेनिंग झाली होती किंवा तिथून जे पहलगाम हल्ला झाला किंवा पुलवामा हल्ला झाला ते ट्रेनिंग कॅम्प आहेत पण यू एस जे आहे यु, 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 युनायटेड स्टेट त्याच्यामध्ये दे सांगितलं होतं की सिव्हिलियन्स मिळेल म्हणजे पाकिस्तानकडनं असं सा रात्रीपासून सांगण्यात आलं की सिव्हिलियन्स मिळेल पण इंडियन आर्मीकडनं कुठल्याही सिव्हिलियन्सला हा हानी पोचली नाहीये गेल्या अनेक वर्षापासून दहशतवादी दे ट्रेनिंग घेत होते यावरती काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे असं हो वाटतं तुम्हाला मला असं वाटतं आत्ता जे झालंय तो पहिला टप्पा आहे आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलाही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामाने ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल त्याच्यामुळे आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रेन ठेवून कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचेच याच्यामध्ये सांगितलं की पाकिस्तान थांबणार नाही तर अजून सुद्धा अशा पद्धतीने ते हल्ले

पक्षाचा नाही भारतीय म्हणून लष्कराचा आज सार्थ अभिमान आहेच ना राजनाथ सिंगजीच येतात या सगळ्या घटनेनंतर आपण आता हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं ही काही टीका टिप्पणी सूचना करायची वेळ नाही ही रिस्ट्रेन करायची वेळ आहे आम्हाला जे काय सरकारला सांगायचं होतं ते आम्ही सविस्तर ऑल पार्टी मिटिंगमध्ये सांगून आलेलो आणि ज्या काही भूमिका असतील आमच्या किंवा काही सजेशन्स असतील त्या काही सगळ्या चॅनल्सवर बोलण्यासारखे विषय नाहीत हे विषय खूप गंभीर आहेत आणि संवेदनशीलपणे आणि नाजूक पद्धतीने हाताळले पाहिजेत म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि त्याची सुरुवात माझ्याकडून झाली पाहिजे स्वतःपासून म्हणजे की या काळामध्ये आम्ही कोणीही कुणावर टीका टिप्पणी काही करायची नाही भारताच्या ऐक्यासाठी आणि जे शूर आपले आज युद्ध लढत आहेत म्हणा किंवा ऑपरेशन मध्ये त्यांची सुरक्षितता आणि हा दहशतवादाला हरवायची ही वेळ आहे आणि अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा